सय्यद बादशाह शरीफ उर्स निमित्ताने कुरणपिंपरी येथे सर्व धर्म ऐक्याचे दर्शन. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या हस्ते दर्ग्यात चादर चढवली. कुरणपिंपरी येथे पूर्वीपासून चालत आलेली परंपरानुसार सकाळी कावडीने पाणी आणून सय्यद बाब बादशाह शरीफ यांच्या मदारवर दर्ग्यात टाकून पूर्ण साफसफाई करण्यात आली. यावेळी सर्व हिंदू, मुस्लिम, इतर समाजाच्या नागरिकांनी कावडीतून आणलेल्या नदीवरून पाणी तसेच आदरभावाने सन्मानपूर्वक पाणी दर्ग्यात टाकून कावडीत सर्व धर्म ऐक्याचे दर्शन दिले. तर ईद निमित्ताने व उर्स निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते कलीम पठाण यांनी तालुकास्तरीय सर्व पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन, पंचायत समिती विभाग व पत्रकार बांधव व सर्व परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते व सर्व समाज बांधवांना या शुभमुहूर्तावर शिरखुर्मा पार्टीचे आयोजन आयोजन देखील केले होते. तसेच सर्वांना आमंत्रित देखील केले होते. तर पोलीस प्रशासनाच्या वतीने कर्तबगार पोलीस निरीक्षक संजयजी देशमुख यांच्या हस्ते उर्स निमित्ताने सय्यद बादशाह शरीफ दर्ग्यात जाऊन सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य तसेच गावातील पदाधिकारी व सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत मदारवर गलेप टाकून चादर चढवण्यात आली. यावेळी सामाजिक एकोपा निर्माण व्हावा म्हणून ठेवण्यात आलेल्या सिरखुर्मा पार्टीला आलेले कर्तव्यदक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांनी व इतर सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी सय्यद बादशाह शरीफ उर्स निमित्ताने दर्ग्यात जाऊन दर्शन घेतले. तर दर्गा पंच कमिटीने संपूर्ण भारत देशात शांतता, एकता व सामाजिक एकता टिकून राहावी, येणाऱ्या निवडणूक शांततेत पार पडाव्यात व भविष्यात येणारे बळीराजाला जे संकटे आहेत ते संकटे दूर व्हावे अशा प्रकारची येथे दुवा करण्यात आली. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे सह स्थानिक प्रतिनिधी, पैठण, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.